The Daily Update News.
शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ काँग्रेस उतरली रस्त्यावर, कृषी मंत्र्यांच्या वक्तव्याचा नोंदवला निषेध. वाहनाचा कर घेता तर नंबर प्लेटचे अतिरिक्त शुल्क कशाला? राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी अपमानजनक वक्तव्य केले. कर्जमाफीच्या पैशाने शेतकरी साखरपुडे आणि लग्न समारंभ करतात, हे वक्तव्य अत्यंत खेदजनक आहे. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी काँग्रेस सोमवारी दिनांक सात एप्रिल रोजी निषेध करून शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ रस्त्यावर उतरले. तर यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवले आहे. दरम्यान महाराष्ट्रामध्ये H S R P high security registration प्लेटच्या माध्यमातून चालू असलेली सामान्य जनतेची लूट थांबवण्यासाठी शासनाचा विरोध शासनाच्या विरोधात निषेध आंदोलनही करण्यात आले. शेतकऱ्यांच्या सन्मानाचे रक्षण करण्यासाठी सरकारने ठोस भूमिका घ्यावी आदी मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. या निषेधार्थ आंदोलनात आमदार बाळासाहेब मांगुळकर, प्राध्यापक वसंतराव पुरके, रवी ढोक, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रमोद बगाडे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष रमेश भिसनकर, सुनील बोरकर, दत्ता हाडके, अशोक भूतडा, सचिन गुल्हाने, सीमा तेलंगे, साहेबराव खडसे, चंद्रकांत दोनाडकर, माजी नगरसेविका वैशाली सवाई, कैलास सुलभेवार, अमोल मेहर, वृषभ गुल्हाने, ज्ञानेश्वर गोहाडे, मारुती राजने, जरार खान, उत्तमराव खंदारे, ओम तिवारी, अभिषेक बगाडे, नईम पहलवान, कृष्णा पुसनाके, मिलिंद डेहरे, ॲडव्होकेट धनंजय लोखंडे आदींची उपस्थिती होती.
कार्यक्रमात जमलेले यवतमाळ मांगुळकर साहेब आणि इतर पदाधिकारी आणि मित्र, हे आपल्याजवळ जमले आणि आज जे आपण आंदोलन करत आहोत, माननीय कोकाटे हा कोकाटे यांनी महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत ते कोकाटे कोकाटेबद्दल सगळ्या उघड्यावर पडेल म्हणून त्याला सजा देणार नाही का? ही अशा पद्धतीची ज्युडिशरीचंही आम्हाला वाईट वाटतं. आणि कोकाटे म्हणजे त्यांनी गरीब लोकांना जे फ्लॅट फ्लॅट द्यायचे होते सरकारी कोट्यातले, त्यांनी त्याप्रमाणे खोटे दाखले दाखल करून ते आपल्या फ्लॅट ताब्यात घेतले. दोन कोटी रुपयाचं कर्ज माफ केलेलं आहे बड्या मोठ्या कारखानदाराचं, चाळीस लाख कोटी. मग तिथे ते कसे काय माफ केलं तुम्ही? आणि त्याच्याबद्दल दोन शब्द बोलायला तयार नाही. फक्त शेतकऱ्याचं कर्ज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.